हाय सगळ्यांना, कशा आहात सगळे? शुभ सकाळ.
शुभ सकाळ, नमस्कार सगळ्यांना. कसे आहात सगळे?
हं.
Good morning. तर स्वयंपाक चालू आहे, बटाट्याची सुकी भाजी आणि हे केले आपल्या चपात्या बनवल्यात.
हां. चपाती केली, चहा वगैरे झाला, डब्बा वगैरे भरला.
झालंय. हम्म आवरलंय काम बरंच.
हं.
आज जरा लवकर आवरले, आज पप्पांना लवकर जायचं होतं है ना.
हं. ओके.
काय म्हणते चिवा, तू जेवण करायची राहिली बर का?
आम्हाला पण शाळेत जायचं आहे. चिवा सकाळी सकाळी अभ्यास करत बसली या, डोकं वगैरे विंचरून. हां.
अभ्यास राहिला असेल ना?
हो, काल लवकर झोपली.
दोन्ही वहीतला अभ्यास आहे.
दोन्ही वहीतला आहे का?
<laughs>
दोन्ही वह्या मिक्सच आहेत.
होय.
होय का?
एक कोरोनासाठी आहे, एक संपलेली.
काय म्हणते मग, जायचं शाळेत आहे ना?
हो.
शाळेत तुला जायला आवडतं घरी राहायला आवडतं?
शाळेत जायला आवडतं.
शाळेत जायला आवडतं.
घरी बसल्याने काही सुचत नाही मला.
सारखं उचकावं लागतं काय नाही आहे ना?
हां, आता का परीक्षेला बसली, घरी राहिलं तरी त्या परीक्षेचा अभ्यास करत बसेल.
हम्म.
हम्म.
असं दे बघ बाहेर चिवाचं काय चाललंय, तिकडे आजी बापूंचं काय चाललंय बघ.
हम्म.
बापू घरी आहेत का बघ?
नाही, बाप्पू गेल्यात कधीच काय. हो हो, ट्रॅक्टरवर.
कुठं गेले? काय करतात ते?
ट्रॅक्टर भरून चाललेला. टायली.
बसले हो, तुला काय माहिती?
अगं ती भरायला चाललेलं त्यावेळेस बघितलं.
चला तर आता चिऊच्या विण्या बांधायच्यात.
हम्म. मी पण.
अनुष्काचं आवरलंय सगळं.
हो.
त्या मॅडमनी जरा उशिरा आंघोळ केली है ना,
हो. हां.
म्हणून आता तिच्या विण्या हे बांधून मग इथलं किचन हे आवरून मग बाकीचं सगळं बघायचं आता.
हां. हो.
हम्म? चल तर
हम्म.
किती राहिले? बाबा टिफिन हे भरून ठेवले त्यांच्या बॉटल बिटल डबा बिबा.
दोन दोन अभ्यास आहे मला इथं बघ.
हम्म.
मग विण्या ना कोणा बांधाय आजच्या दिवस?
बांध ना.
मग चल की मला परत दुसरं काम करा.
कम्फर्टेबल वाटतं. हं. मम्मीला भांडी वगैरे घासायच्या, घर वगैरे सगळं आवरून झालंय.
एकच वहीतला अभ्यास.
काय आवरलंय होय ग?
<laughs> मी आवरले की. हां.
आवरायचंय, झाडून काढायचं, पुसून काढायचं, भांडी घासायची, कपडे धुवायची,
बघ, दोन दोन वही.
हम्म.
हम्म?
ओके.
दोन तीन कुरिअर आहेत ती पॅक करायची.
दोन दोन वही.
बाबा म्हणल्या एक दीड वाजता येतो, मग ती नेऊन टाकायची.
हम्म.
दोन माघारी आल्यात परत ती कालची पोत्यात तशीच आहेत ती तर काढली नाहीत, कुठली काय बघितलं सुद्धा नाही.
हम्म. हो.
कपाटाचा दरवाजा उघडा, कपडे घडी करून ठेवायची.
चू चू होती, चू होती, मी नव्हती.
काय चिव होती.
हां, काय नाही तर बाय सगळ्यांना.
Bye bye.
चला तर आपल्या चिवाच्या छानपैकी विण्या बांधल्या. आणि हो का इथे कसं नाही तसं करावं, मार्कर लागतो, मार्कर न न रंगावती. इतकी येडी पोरगी या. आणि कपाटाचा दरवाजा सतत एक उघडा ठेवती या. बाथरूमचा दरवाजा कोण लावायचे?
पाल घुसून बसेल त्याच्यात कपड्यात तुझ्या.
आंघोळ करते दरवाजा उघडा ठेवती.
हळूहळू का होईना चिवीला पण वळण लावावं लागेल लंचतली तिथं, तिला पण कळलं पाहिजे सगळं. तर आत्यांचं आणि ह्यांचं काय चाललंय बघून येऊ. तिचं आवरून दिलंय आता, तर बाकीचं काम आवरायचंय, पण व्हिडिओ काढणं पण महत्वाचं आहे. आता बाप्पू तर गेले रानात, बापूंचं खाद घालायचं चाललंय बहुतेक, ऊसाला खाद टाकायचं चाललंय त्यांचं, किंवा भाजी वगैरे टाकायची असेल त्याच्यासाठी त्यांचं. आ कसला कशासाठी नाही माहित मला. अन्नाचं ज्ञानाचं आवरलंय का बघूया. काय म्हणतो काकानी काय केलं, ती एफझेड घेऊन आला आणि स्कूटी लगेच तिथं गॅरेजला लावून आले नीट करायला, बिघडली होती ती. हा त्याच्या चालल्या चपात्या.
अहो चालल्या चपात्या अगं. पोरांना शाळेत जायचं पण पोरांचं झाले वांदच सारखं.
काय म्हणता गाडीचं ना, काय करायचं आता, काय करायचं मग?
का काय करायचं आता, लावायचं बापूला घालवायला.
बाप जात्याला होता.
चट जात्या ना
बर असं द्या चालल्या.
बोंबलत कुठवर बी जात्यात.
उरकलं का ज्ञानो?
हा आपण काम सांगितलं की जमत नाही, दुसऱ्यांनी म्हणल्या मग किती लांबवर जात्यात.
ज्ञानोचं चाललंय जेवण. अहो चौघा चौघाला नेता येत नाही, तर पोरं पण काय बारकी नाही तर.
चिवळ्याला इथं त्याला कुठं लांब न्यायचं या.
चिवळे लगेच आली की माग माझ्या.
हा चपाती बापा
बाहुली नटवून आणली. काय तू
होय पिल्या चपाती खा.
जेवली नाही ती का? नाही जेवली तू? हम्म.
मी बावली same to same.
बर बाय कर सगळ्यांना, Bye.
Bye bye.
इथं स्टॉप करते व्हिडिओ. तुझं उरकलं का दादा?
काय तो मम्मीला दिली नाही बाळा.
दादांचं पण उरकलंय आमच्या.
हम्म.
काय मग आता घ्या दप्तरन जावा चालत.
सोपं आहे काय? मला चालणं होणार नाही, बेशुद्ध पडणार आहे मध्ये.
बापू या त्या त्या भाकर सुद्धा खाल्ली नाही.
का जेवून जा ना अण्णा, जरा
किती खातोय, अर्धी चपाती नाही तर एक चपाती काय झाली ते.
आजारी जरा ते. काय होतंय तुला?
झाली काय दुखत?
झालाय नीट पण ती त्याला खायला
काय
पप्पा लाडू दे.
काय पप्पा नाही तर घरी राहू दे,
हाय का
कधी
खातो
पप्पाला लाडू दे.
दे.
पप्पा नाही घरी राहू दे.
लय ग मायाचं सोनं माझं खातो.
बाय सगळ्यांना.